नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय साधी सोपी अशी मूगडाळीची खिचडी. येथे मी लसूण, मिरची आणि बटाटे कट करून घेतलेत आणि थोडे वाटाणे देखील सोलून घेतलेले आहेत. येथे मी कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले, त्यामध्ये टाकले मी जिरे मोहरी. जिरे मोहरी आपल्याला व्यवस्थित असे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर मी येथे बटाटे, मिरच्या, लसूण, वाटाणे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपले जिरे मोहरी परतल्यानंतर यामध्ये मी लसूण टाकते आणि 2 मिरच्यांचा वापर केलेला आहे मी, या देखील यामध्ये टाकून घेतल्या आहेत. हे छान तडतडून झालं की मग थोडेसे शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे माझ्याकडे ऑलरेडी भाजलेले असतात, शेंगदाणे भाजून ठेवले तर खराब होत नाहीत, त्यामुळे मी भाजूनच ठेवलेत. त्यानंतर टाकलेत मी बटाटे. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून झाले. आता यामध्ये मी टाकते अर्धा छोटा चमचा हळद पावडर. हळद देखील छान आपल्याला परतून घ्यायची आहे. आपले बटाटे देखील व्यवस्थित परतलेत. आता हे सर्व परतून झालं की मग मी यामध्ये टाकते वाटाणे. वाटाणे हे तेलामध्ये डायरेक्ट नाही टाकायचे आपल्याला, कारण ते तेलात जर डायरेक्ट आपण टाकले की ते फुटतात, अक्षरशः उडतात इकडे तिकडे. त्यामुळे आपण वाटाणे हे नंतर टाकणार आहोत. आणि वाटाणे टाकले की लगेचच मग त्यामध्ये पाणी टाकून द्यायचे. मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी वापरलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपण टाकूयात 1 ते 1.5 चमचा मीठ. मी येथे 1.5 चमचा मीठ वापरलं आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे वापरू शकतात. आता येथे मी तांदूळ आणि मूग डाळ हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले. जवळजवळ पाऊण ग्लास हे तांदूळ आणि डाळीचं मिश्रण आहे. डाळ आणि तांदूळ हे सारखं सारखं देखील घेऊ शकतात किंवा तांदूळ डाळीपेक्षा थोडे जास्त घेतले तरी चालतं. यामध्ये टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला. येथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या कुकरच्या. आता आपण कुकरचं झाकण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान झाली आपली खिचडी. तांदूळ आणि डाळ देखील व्यवस्थित शिजली आहे. यावर आता भरभरून कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीरचा वापर केल्यामुळे या खिचडीला खूप छान चव येते. आणि ही खिचडी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही खिचडी अशी व्यवस्थित मिक्स करून घेतली की तांदूळ मोकळे होतात, म्हणजेच खिचडी मोकळी होते आपली.
अशा पद्धतीने तुम्ही मूग डाळीची खिचडी नक्की बनवून बघा. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. कधीतरी काहीतरी साधं खायचं असेल तर ही खिचडी बेस्ट आहे. लहान मुलांना देखील खूप आवडते ही खिचडी. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मनापासून आभार. चला तर मग या खिचडी खायला. लवकरच भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.